मित्रांनो नमस्कार. ही पुस्तिका मतदान प्रतिनिधींसाठी आहे. त्यांच्यासाठी जे निदेश आहेत देण्यात आलेले आहेत ते यामध्ये अंतर्भूत आहेत. भारतीय निवडणूक आयोगाने ही पुस्तिका प्रकाशित केली असून मजबूत लोकशाहीसाठी अधिक सहभाग या उद्घोषणेखाली ती पुस्तिका आपल्यासमोर देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जे कोणी मतदान प्रतिनिधी असतील त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि काय करावे आणि काय करू नये याबद्दलची जी काही माहिती आहे ती माहिती हस्तगत करणं आणि तपासी सूचनी तपासून पाहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मतदान प्रतिनिधींनी स्वाक्षरी करावयाची कागदपत्रे कोणती कोणती आहेत, त्यांची अर्हता काय आहे, नियुक्ती काय आहे, भूमिका व कर्तव्य काय आहेत, हे सर्व काही या पुस्तिकेमध्ये देण्यात आलेलं आहे. आपल्याकडे जे वोटर AGENT येतात ते बरेचसे माहिती अनभिज्ञ असलेले येतात, त्यांच्यामुळे ही पुस्तिका त्यांनी एकदा आपल्या नजरेखालून घालावी. ही पुस्तिका संग्रही ठेवावी, जेणेकरून आपल्याला पुढील येणाऱ्या समस्याला तोंड द्यायची गरज नाही. बहुतेक वेळा जे कोणी केंद्राध्यक्ष आहेत, झोनल अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा ही पुस्तिका वाचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मतदान प्रतिनिधीची अर्हता, नियुक्तीतील निर्बंध, भूमिका आणि कर्तव्य कोणती आहेत, मतदान प्रतिनिधींची कार्यमोचक बदली, मतदान प्रतिनिधींची संख्या काय आहे, मतदान प्रतिनिधींची नियुक्ती, मतदान प्रतिनिधींच्या आगमनाची वेळ, मतदान प्रतिनिधींची भूमिका, मतदान प्रतिनिधींची मुख्य कर्तव्य काय आहेत, मतदान प्रतिनिधीकरिता सामग्री काय आहे, मतदान प्रतिनिधी कार्यमोचक प्रतिनिधी ये जा नोंदपत्रक काय आहे, मतदान प्रतिनिधी नियुक्तीपत्र सादर करणे, मतदान प्रतिनिधीकरिता प्रवेशपत्रे पासेस, मतदान प्रतिनिधींची बसण्याची व्यवस्था, खुल्या व निष्पक्ष निवडणुकीकरता पारदर्शक उपाययोजना, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र सुरू करण्यापूर्वीच्या प्रारंभिक बाबी, नियंत्रण युनिट, मतदान युनिट आणि व्ही व्ही पी ए टी यांची मूलभूत माहिती सुद्धा मतदान प्रतिनिधीला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे पुस्तक अत्यंत महत्त्वाचं असून मित्रांनो हे तुमच्या संग्रही ठेवा, जेणेकरून तुम्हाला याचा अधिक फायदा होईल. म्हणून ही पुस्तिका या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि ही तुमच्या मोबाईलमध्ये संग्रही ठेवा. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुनश्च आपले आभार, धन्यवाद.